ahmednagar शहरातील गुलमोहर रोड पोलीस चौकी या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. वंचित बहुजन आघाडी आणि प्रणित क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार युवा मंच यांच्या वतीने अहमदनगर शहरातील गुलमोहर रोड पोलीस चौकी या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. विचार युवा मंचचे अध्यक्ष तसेच वंचित बहुजन आघाडी अहमदनगर जिल्हा महासचिव योगेश साठे यांच्या मार्गदर्शन आणि नेतृत्वाखाली आंबेडकर जयंती मोठ्या जल्लोषात उत्साहात येथे साजरी झाली. यावेळी देविदास भालेराव, सचिन गायकवाड, प्रतीक जाधव, ओमकार गंजी, प्रज्योत शिर्के, अमोल शिंदे, शुभम जगदाळे, सावण मकासरे, सुधीर धामणे, सागर भिंगारदिवे, प्रेम साठे, प्रतीक साठे, केदार बल्लाळ तसेच महिला देखील मोठ्या संख्येनं या जयंती उत्सवात सहभागी झाल्या होत्या. प्रतिनिधी अनिकेत गवळी, news today 24, Ahmednagar.